तुमचं काय नाव?
विनायक महिपती खेंदाड.
काय झाले?
बैल फाडलाय वाघा नाही तर रानात.
किती वाजता कळलं तुम्हाला?
सकाळी बैल पाणी दावा आल्यावर बघितलं तर बैल बसलेला काय बघायला आलो, सगळं रगत मांडी पडलेली दिसली बैलाची सगळी.
वन विभागाला कळवलं का?
वर पाटील नाही कळलं, मी रानातच आहे अजून इथं.
बर
यायले अधिकारी यायले, त्यांना फोन केला होता. फॉरेस्ट बॉयला इथं
बरं बरं.
ते आमची सोय करावी आता बैलाची, त्या वाघाचा बंदोबस्त करा, आम्हाला रानात यायचं मुश्किल झालंय.
आलोय म्हणून सांगितलंय. तर येतो म्हणजे पण वाघाचा काहीतरी वन विभाग अधिकाऱ्यांनी बंदोबस्त करावा. इथं माणसांना यायचं जायचं आता हे भीतीचं वातावरण आहे. आता शेताकडे यायचं म्हणलं तरी सुद्धा दिवसा सुद्धा यायची भीती वाटायली, अशी परिस्थिती झाली आता. कधीच आज काय ह्या शिवारात अशी कधीच घटना घडली नाही, ही पहिलीच घटना घडलेली.
त्यातून आणखीन लाईटीच्या रात्रपाळे
आणि रात्रपाळीची लाईट आहे सध्या इकडं
सध्या या
दिवस पाळी करावी.
गौडगावीचे इकडं लाईट येते आम्हाला.
वाघाचा वावर असताना पण रात्रपाळी देते आणखी इथं लाईट.
बैलाची गंभीर अवस्था आहे ना?
गंभीर म्हणजे त्याचा
गंभीर आहे, त्या काहीच कळ नाही
गंभीर अवस्था.
असं पूर्ण मास्काने खाल्लेला आहे आणि त्याला ती
ना, बोलून गेलाय पहिली काय सगळं.
वाघाचा बंदोबस्त
नक्यानं वार फेर केलेला आहे त्याच्या शरीरावरती बैलाच्या.
वन विभागाला वाहक पकडण्याचे अनेक आदेश दिलेले नाहीत, त्याविषयी आपलं काय मत आहे?
आणि त्यांचं काय माणसानं माणूस एखादा घेऊन गेल्यावर आदेश यायचे काय त्यांना? हा का आदेश द्यायचे ते? आदेश द्यायचे ते आदेश आदेश जनावर गेली आता इथं आज आता या 2-3 दिवसात मुंगशीची 2-3 जनावर गेली, इकडले रायरा सासुरे ह्याच्याकडे 2-3 जनावर गेली.
रोज आता दोन चार जनावर जर फाडाला आला राय रास
आता ही जनावर आता चालूचा बैल आता आज म्हणून बसला, उद्या काय माणूस नेल्यावर ही वन विभाग यांना आदेश देणार आहेत का?
पाणी प्यायला जायचं बिहावालेलं हिरीकडं. आता
ते त्यांना विचारलं असतं.
आणि अधिकारी त्यांच्याच घरातलं कोणाचं काय असल्यावर तेव्हा काय आदेश आल्याशिवाय करणार ती आधी एखादा माणूसच घेऊन गेल्यावर ह्यांना आदेश येणार आहेत का? लवकरात लवकर त्यांनी ह्याचा बंदोबस्त करावा ना. आता तिकडला भाग होता शेतात द्यायचं म्हणलं तर आता कशाला शेतात दिवसा सुद्धा माणूस यायचा भीती आहे.
आता काल तिकडं आहे म्हणून सुराज इकडं आला. मग आता कुणीकडे लक्ष राखावं तर सांगा. पाणी द्यायला सुद्धा आम्ही जाईना कुठं सुद्धा.
शासनाकडे काय मागणी?
बैल भरपाई,
शासनाकडे काय ह्या बैलाचं झालेलं नुकसान भरपाई एवढी द्यावी आणि त्या वाघाचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा. इकडे रात्रपाळीची लाईट चालू आहे, रात्री यायचं सुद्धा म्हणलं तर आता भीतीचं वातावरण.
बंदोबस्त नाही झाला तर तुम्ही?
रस्ता रोखू 100% उद्या.
बंदोबस्त नाही झाला तर आम्ही रस्ता रोको 100% करणार, कारण हे आज प्राण्यांवर आहे, उद्याला जीवावर सुद्धा येऊ शकतंय.
हा त्याचा बंदोबस्त करायला हवा.